हॅलो फॅमिली, आज आम्ही चाललो आहोत हॉटेलला. दीपा आणि साक्षीची बर्थडे पार्टी आहे आणि आता उलव्याला चाललो, तिथून आम्हाला थोडीफार शॉपिंग करायची आहे.
वेदिका त्या कुठे वाल्ला? चलो, आता पोचलो वाल्ला दीदी सना घ्यायला.
माय गॉड, सेजल दीदी आलेली आहे. स्नेहल नाईक पण आली आमची. बुलेट घेऊन आली.
ओय बर्थडे गर्ल मग अजून गिफ्ट घ्यावाला. काय घ्यायचं आहे? Birthday gift काय घ्यायचा? काय पण त्यात समजून काय बघायचा. ए बघा काहीतरी चांगला असा.
काय घ्यायचं?
तेच विचार करतो. होय दिदे दिदे, खेळणं घेऊ का? खेळणं घेऊ का? ये काहीतरी गिफ्ट बघायचं आहे. अशी निघताना सांगा तरी, आम्ही डाय माहिती पण नाही. हे दोघे पण चाललाय.
गाईज, आता गौरी शॉपिंग करते.
ही आणि बघ दुसरी चांगली आहे का?
मस्त वाटतंय.
दुसरी.
भैया, और दिखाओ थोड़ा. ये भी बहुत बढ़िया है. Sorry guys.
बघ त्यात दोन्ही.
गाईज, तुम्ही सांगा कुठली घेऊ, कमेंट करा. ती पण चालेल. सारे गम कर, सारे गम कर ना, तू चॉईस कर ना, घे. सेजल, तू काय घेतं?
अच्छा, पक्कर पड़ी थी वो.
दिखाव.
हा, तेच कर.
गाईज, हे घेतले आहेत त्यांनी दोन. शॉपिंग डन झालेले आहे. चला बघूया. Let's go.
Guys, shopping done. आता बघूया पोरी काही यात जसं जाऊया.
आम्ही चाललो होतो आता परफ्यूम बघायला. आम्हाला त्या दुकानात आवडला नाही म्हणून आता इथे परफ्यूम बघायला चाललो होतो.
पुढे आता आम्ही ॲपल <laughs> दिवाळीचा फुल स्टॉक लागलेला आहे गाईज इथे. आम्ही आता ॲपलमध्ये चाललो आहोत. सगळ्याही बाबा तिने तर लय डेंजर साक्षीची मी. आता गाईज आलेलो आहोत ॲपलमध्ये. पण ते घ्यायच्या का ह्यांना? परफ्यूम बघायचं होतं गाईज. आता परफ्यूम बघूया आपण.
तर काही ड्रेस घेतलेला आहे आम्ही आता आणि त्याचं बिल करत आहे.
गाईज, आता आम्ही निघालेलो आहोत बेलापूरला जायला कॅफेला आणि फायनली सगळ्यांच्या शॉपिंग झालेली आहे. शॉपिंग फर्स्ट टाइम आमची गाडी चेपू नाही आहे. आम्ही सुटसुटीत चाललेलो आहोत.
नाही तर मांडीवर सहा जणी आणि खालती तीन.
हो, आमच्या नेहमी गाडी चेपू संघटना असते.
घे.
हा. आता माणसं पिकअप करू.
Heavy heavy driver.
हे भारी ड्रायव्हर आहे तो, हेवी ड्रायव्हर.
आमचा छान असा ड्रायव्हर आहे.
आम्हाला सगळीकडे फिरवतो, फिरवते.
सॉरी. आणि आज हे फेरीत आमच्या मुली कमी आहे.
मुली कमी आहेत, एक्झाम असल्यामुळे.
Exam आहेत ना, म्हणून त्या थोड्या कमी आहेत.
दहावीची एक्झाम.
नाहीतर
मावशीच्या मुली चालू आहेत आणि आमची एकटी मामाची मुलगी आहे इथे.
इथे इथे फक्त ड्रायव्हर एक तर इथे दोन मुली असतात.
मामीला पण आम्ही
या पुढच्या सीटवर सहा जणी आणि मागे तिघीच येतात, सहा जणी असतात.
बंटे असताना बंट्याच्या मांडीवर एक माणूस असतो.
गाईज, त्या आलेल्या त्या झुडिओ मध्ये होत्या. दिसतात का तुम्हाला? नाही दिसणार, कारण तुम्हाला जास्त ओळख नाही त्यांच्याशी. त्या बघा गाईज, या आता आलेल्या आहेत नाही. गौरीने अगोदरच दरवाजा उघडलेला आहे. तर काही फालतूगिरी करतो बाई. मानसी आलेली आहेत. साक्षी बघा, बर्थडे गर्ल.
गाडी लावला आया जागा केली तो काकांनी तोंड वाकरा केला डायरेक्ट. या तया गेल्या गाडी लावायला. हा बघ.
ब्लॅकडे.
आवरी ती स्कूटी हलवली. आया पण जागा होती.
आता निघले.
असं आहे का?
आम्हाला नंतर घे ब्लॉग येऊ दे जवळ. फायनली पोचलो.
कुठला कॅफे बघलाय ते? वडाय बा. आलो ना आता कॅफेला.
आलो ना मी. बर्थडे गर्ल्स ऑर्डर करा.
या दोन बर्थडे गर्ल्स जुडवा.
गाईज, आता ऑर्डर करतो, बघतो मेनू कार्ड काय विषय आहे.
दीदी, birthday girls. And I'm here.
पहिली ऑर्डर आलेली आहे. वेटर आलेली आहे गाईज. इथे गॉसिप चालली.
पिझ्झा खाता. आता चिल्ले आले.
SN beauty, SN beauty कुठे आहे? दिसतच नाही.
तर विषय असा आहे, काहीला नुसता चिकन पाहिजे, त्याच्याशी शोधून शिमला मिरची. इकडे बघा गाईज.
कुठे चालली? फिरायला चालली का?
टिंगल करता, टिंगल करता.
हा, मस्ती करता तुम्ही. हा, शपथ घे.
तणाव तिथे.
घरी बोल ना, त्याला मस्ती करता. माझा जवळ.
फायनली घरात लग्न जमणार. म्हणजे कसं वाटतंय मोना तिथे?
खूप छान.
कसं वाटतंय? तो विश्वास नाही माझ्या गोष्टी पण. कसं वाटतं सैले? सैलो?
एकदम भारी गाईज, फायनली.
कक्षा.
खूप मोठी खुशी भेटली गाईज. गाईज, हा नंबर कटऑफ झालेला आहे. आता इथं पण सगळी पोरां बिझी सगळी.
तर आता आम्ही केक कापून घेत आहोत. दोन आहेत बर्थडे गर्ल्स.
नंतर होणारी मोठी दीदी.
तीन तिगडा काम बिगडा.
अ दिदे, तिथं उभी राहा. दिदे, उभी राहा, उभी राहा. ओय.
पाय लागू. इथं फोटोशूट बघा काय चाललंय. गौरी गिफ्ट घेऊन आलेले आहे ना. झोपले या पुढे करता करता.
फोटोशूट चालू झालं सगळ्यांचा.
2 रुपयाचे ब्रश का 500 रुपयाचा फोटो.
फोटोग्राफर फोटो.
नुसतं फोटो फोटो फोटो. फोटो काढण्यासाठी उभे राहिलेले आहेत बघा, पण इथं काय फोटो संपत नाही.
गाईज, आता आमचं झालेलं आहे, आम्ही चाललेलो आहोत. गाईज, यांचा रिॲक्शन बघा because
नुसतं फोटो.
मान कर, काय कर.
राजा राणी एवन जोडे.
5 minutes later.
Bye bye.
भेटू लवकर, चला.
Thank you so much सारंगे.
लावलं पाठवलं. गाणे ऐकून पण हौस वाटतंय.
भारी वाटते ना गाणी?
खूप छान. आमचे मोठ्या ताईचं लग्न जमलंय.
खुश आहे का आमच्या ताईचं लग्न ठरलंय? आणि गाईज, तुम्ही आता बघत राहशील आमचं इतके ब्लॉग येते तुम्हाला.
खूप एन्जॉय करा आमचे ब्लॉग.
आमची शॉपिंग दिल्ली पासून असणार आहे.
आमचा एन्जॉय करा.
आता तुम्हाला दिल्लीला घेऊन जाऊ आम्ही. पण नाही का स्टेअरिंग सोडशील ना?
हा.
ले गई तू आए बेटी.
बनो रे
ए थांबा, गाडी चालू दे.
गाईज, ही आमची खूप मोठी फॅन आहे. आमच्या दिवस बघत असते बिचारे आमचे.
सावड्या.
Bye bye.
आम्ही आता आलो मिस्टर DIYला. या आता या गेल्या पतुताईला. काय विषय?
बारबी है.
मराठीवाले कट करा ना तो. इथं बघ, इथं बघ.
फेमस हो जाएगा.
आता काहीतरी बघतात ते त्यांना आवडते ना.
इकडे तर मध्ये ट्रस्टच्या सेक्शन मध्ये तर
हिला अजून काहीच समजत नाही काय घ्यायचंय ते.
सांगाच पण नाही, काही समजत नाही मला.
तर बघूया इथं गौरी काहीतरी घेत आहे. या तर अजून हिंटातच बघत बघत. गौरीने हा लास्ट फायनल केलेला आहे.
बिलिंगला चालेल फुल शॉपिंग आणि या अजून शॉपिंग करतात. काय घेते दीदी तू?
या असं का धरून लावले.
<laughs>